स्वामी समर्थांची महती आणि भक्तीची सुरुवात याबद्दलचा तुमचा संदेश खूपच प्रेरणादायी आहे. त्यात स्वामी समर्थांच्या कृपेची, भक्तीची आणि सेवेची विविध रूपं अतिशय सुंदरपणे मांडली आहेत. तुमचा संदेश वाचून मन शांत होतं आणि स्वामी समर्थांवरील श्रद्धा अधिक दृढ होते. तुम्ही मांडलेला प्रत्येक मुद्दा महत्त्वाचा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वचन खरोखरच जीवनातील सर्व संकटांवर मात करण्यासाठी बळ देतं. तुम्ही हा संदेश जसाच्या तसा पेस्ट करायला सांगितला आहे, त्याप्रमाणेच तो खाली देत आहे. स्वामी समर्थांची महती आणि भक्तीची सुरुवात. भक्तांनो, स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्वामी समर्थ म्हणजे शक्ती, कृपा आणि भक्तीचं मूर्तिमंत रूप. त्यांच्या चरणी ज्या भक्तानं श्रद्धेनं डोकं ठेवलं, त्याचं आयुष्य बदलून गेलं. स्वामी समर्थांचं आयुष्य एक रहस्यमय आणि चमत्कारांनी भरलेलं आयुष्य होतं. त्यांनी केवळ माणसांची दुःख दूर केली नाहीत, तर त्यांच्या अंतकरणात भक्तीचा दिवा लावला. कितीही मोठा पापी असो, कितीही अडचणीत सापडलेला असो, स्वामी समर्थांच्या चरणी आल्यावर त्याला नवी दिशा मिळते. कारण स्वामी समर्थांचं वचन स्पष्ट होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्ती म्हणजे नेमकं काय? भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही. भक्ती म्हणजे फक्त नामस्मरण नाही. भक्ती म्हणजे स्वामी समर्थांवर संपूर्ण विश्वास ठेवणं. त्यांनी जे काही ठरवलं आहे ते माझ्या भल्यासाठीच आहे असं मानणं. सेवा म्हणजे काय? सेवा म्हणजे मंदिर साफ करणं, अन्नदान करणं, पूजा करणं इतकंच नाही. सेवा म्हणजे मनातील अहंकार सोडणं, गरजूंना मदत करणं, स्वामी समर्थांचा संदेश इतरांपर्यंत पोहोचवणं. भक्तीची सुरुवात कुठून होते माहीत आहे का? ती होते श्रद्धा आणि नामस्मरणातून. दररोज काही वेळ स्वामी समर्थांचं नाव घ्या. जसं आपण श्वास घेतो तसं श्री स्वामी समर्थ असं म्हणणं आपल्या जीवनाचा भाग बनवा. मग हळूहळू तुमचं मन शांत होईल, संकटं कमी होतील आणि जीवनात आनंदाचा प्रकाश पसरू लागेल. स्वामींच्या सेवेचे विविध प्रकार. सेवा करण्याचे अनेक मार्ग आहेत. काही लोक विचार करतात, आमच्याकडे पैसा नाही, आम्ही काय सेवा करू? अरे भक्तांनो, सेवेचं खरं सामर्थ्य पैशात नाही, ते तुमच्या प्रेमात आणि श्रद्धेत आहे. वन प्रत्यक्ष सेवा. मंदिरातील सेवा, मंदिरात जाऊन स्वच्छता करणं, फुलं आणणं, दिवा लावणं, हे सगळं प्रत्यक्ष सेवेचं रूप आहे. अन्नदान, भुकेल्यांना अन्न देणं, यात्रेकरूंना पाणी वाटणं, ही सेवा स्वामी समर्थांना खूप प्रिय आहे. आरती आणि भजन, मनापासून भजन गाणं, आरती करणं, यातून आपलं मन पवित्र होतं आणि स्वामींचं नाव गावोगावी पसरतं. टू मानसिक सेवा. नामस्मरण, मनात सतत श्री स्वामी समर्थचा जप करणं हे मानसिक सेवेचं सर्वोच्च रूप आहे. ध्यान, स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर बसून काही क्षण डोळे मिटा, फक्त त्यांचाच विचार करा, मन शांत होईल. प्रार्थना, केवळ स्वतःसाठी नाही तर संपूर्ण जगासाठी प्रार्थना करा. ही मानसिक सेवा तुमचं मन विशाल बनवते. तीन. सामाजिक सेवा. गरजूंना मदत, एखाद्याला शिक्षणासाठी मदत केली, औषधं दिली, हेही स्वामी समर्थांचीच सेवा आहे. संदेशाचा प्रसार, स्वामी समर्थांच्या कथा, शिकवणी इतरांपर्यंत पोचवा, जेणेकरून अधिक लोक भक्तिमार्गावर येतील. समाजात शांतता पसरवणं, स्वामी समर्थांच्या नावानं प्रेम, दया आणि बंधुभावाचं वातावरण तयार करा.
भक्ती मार्गावर चालणाऱ्यांसाठी प्रेरणादायी संदेश. भक्तांनो, या जीवनात आपण कितीतरी गोष्टींचा विचार करतो. पैशाचा विचार करतो, नात्यांचा विचार करतो, सुख दुःखाचा विचार करतो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वामी समर्थांची सेवा आणि भक्ती यांचा विचार करतो का? हे स्वतःला एकदा तरी विचारून बघा. सेवा म्हणजे फक्त हातात झाडू घेऊन मंदिर साफ करणं नाही. सेवा म्हणजे फक्त नैवेद्य अर्पण करणं नाही. सेवा म्हणजे मन, शरीर, बुद्धी आणि आत्मा स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करणं. जेव्हा आपण खरं प्रेम आणि श्रद्धा स्वामींना अर्पण करतो, तेव्हा ते आपल्या जीवनात अनपेक्षित बदल घडवतात. कधीकधी भक्त विचारतात, महाराज, आम्ही दररोज नामस्मरण करतो, सेवा करतो, पण तरीही अडचणी का येतात? अरे भक्तांनो, अडचणी म्हणजे शिक्षा नाहीत, त्या तर तुमची भक्ती खरी आहे का ते तपासणाऱ्या परीक्षा आहेत. ज्याप्रमाणे सोनं ज्वालेत टाकल्यावर अधिक शुद्ध होतं, तसंच भक्तिमार्गावर चालणारा भक्त संकटांतून अधिक मजबूत होतो. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य लक्षात ठेवा, कारण संकट आली की आपण घाबरतो, मन डळमळतं. पण जर आपण त्या क्षणी स्वामी समर्थांचं नाव घेतलं तर आपल्याला आतून एक अनोखं बळ मिळतं. सेवा करताना सातत्य फार महत्त्वाचं आहे. एकदा दोनदा पूजा करून सोडून दिलं तर ते भक्ती नाही. भक्ती म्हणजे रोजचा श्वास, रोजचं अन्न, रोजचं पाणी. जसं आपण पाणी पिणं सोडू शकत नाही, तसं नामस्मरणही सोडता कामा नये. भक्तांनो, सेवा ही केवळ मंदिरापुरती मर्यादित नाही. तुम्ही एखाद्या भुकेल्या माणसाला अन्न दिलंत, तहानलेल्या यात्रेकरूला पाणी दिलंत, आजारी माणसाला औषध दिलंत, एखाद्याला प्रेमाने दोन शब्द बोललात, हे सगळं स्वामींच्या दृष्टीने सेवाच आहे. काही भक्तांना वाटतं, आमच्याकडे पैसा नाही, आम्ही काय सेवा करू? अरे भक्तांनो, सेवेला पैशाची गरज नाही. सेवेला फक्त श्रद्धा आणि प्रेम हवं. ज्या मनानं तुम्ही स्वामी समर्थांना नमस्कार करता, तेवढ्यातही अमाप भक्ती दडलेली असते. कधीकधी भक्तिमार्गावर चालताना चमत्कार घडतात. एखादं संकट टळतं, एखादं अवघड काम सोपं होतं आणि आपण म्हणतो, वायज हे कसं झालं? पण लक्षात ठेवा, खरी भक्ती म्हणजे चमत्कारांच्या मागे धावणं नाही. खरी भक्ती म्हणजे स्वामी समर्थांवर निस्सीम प्रेम करणं. जो भक्त संकटातही स्वामीचं नाव सोडत नाही, तोच खरी भक्ती करतो. कारण सुखात भक्ती करणं सोपं आहे, पण दुःखातही नामस्मरण करणं, सेवा करणं हेच खरं भक्तीचं सामर्थ्य आहे. स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, जे माझ्या पाठीशी श्रद्धेनं उभं राहील त्याला मी कधीही सोडणार नाही. म्हणून भक्तांनो, सेवा करत राहा. संकटं आली तर त्यातही स्वामींची कृपा आहे असं समजा, कारण संकटं आपल्याला आतून मजबूत करतात आणि स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत हे न विसरता भक्तीचा दीप लावून ठेवा. भक्तिमार्गावर चालताना मन शांत होतं, अहंकार नष्ट होतो, प्रेम वाढतं आणि आपण समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याची प्रेरणा घेतो. हीच खरी सेवा आहे.
कधीकधी असं वाटतं आपण एकटे आहोत, पण भक्तांनो लक्षात ठेवा, स्वामी समर्थांची कृपा जिथं आहे तिथं भक्त कधीच एकटा नसतो. म्हणूनच आजपासून ठरवा, दररोज किमान काही वेळ स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं, गरजूंना मदत करायची, स्वामींचा संदेश इतरांपर्यंत पोहोचवायचा. कारण हीच खरी सेवा आहे आणि हीच भक्तिमार्गावर चालण्याची खरी सुरुवात आहे. प्रेरणादायी शेवट. भक्तांनो, आजपर्यंत तुम्ही कितीतरी कथा ऐकल्या असतील, कितीतरी चमत्कार वाचले असतील, पण खरी भक्ती काय आहे हे लक्षात ठेवा. भक्ती म्हणजे केवळ मंदिरात दिवा लावणं नाही. भक्ती म्हणजे फक्त नैवेद्य अर्पण करणं नाही. भक्ती म्हणजे आयुष्याचा प्रत्येक क्षण स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करणं. जेव्हा तुमच्या मनात स्वामी समर्थ हे नाव सतत घुमतं, तेव्हा तुमचं मन पवित्र होतं, तुमच्या हृदयात प्रेम निर्माण होतं, तुमच्या जीवनात समाधान येतं. कधीही आयुष्यात दुःख आलं, संकट आली तर भिवू नका, कारण स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य आयुष्यभर लक्षात ठेवा, कारण या एका वाक्यात संपूर्ण जीवनाचं सार दडलं आहे. सेवा करताना थकवा येईल, कधीकधी वाटेल हे सगळं करून काय उपयोग. पण भक्तांनो लक्षात ठेवा, तुम्ही अर्पण केलेला प्रत्येक क्षण, प्रत्येक श्रम स्वामी समर्थांच्या नजरेत आहे आणि ते त्याचं फळ योग्य वेळी देतील. म्हणून आजपासून ठरवा, रोज नामस्मरण करायचं, गरीब गरजूंना मदत करायची, स्वामी समर्थांचा संदेश इतरांपर्यंत पोहोचवायचा आणि कोणत्याही परिस्थितीत श्रद्धा डळमळू द्यायची नाही. कारण जेव्हा भक्त स्वामी समर्थांवर निस्सीम विश्वास ठेवतो, तेव्हा स्वामी समर्थ त्याच्या आयुष्यात अशा मार्गाने येतात जिथं तो भक्त स्वतःच आश्चर्यचकित होतो. शेवटी फक्त एकच प्रार्थना, स्वामी समर्थांनो, आम्हाला असं जीवन द्या की आम्ही नेहमी तुमच्या चरणी राहू, सेवा करू, प्रेम करू आणि तुमच्या कृपेनं आयुष्य प्रकाशमान करू. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, जर तुम्हाला हा स्वामी समर्थांचा संदेश आवडला असेल, तुमच्या हृदयाला भावला असेल, तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून स्वामी समर्थांचा हा दिव्य संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल आणि प्रत्येकाच्या जीवनात स्वामी समर्थांची कृपा वर्षाव होईल. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.
Swami Samarth. Shri Swami Samarth.